I am Alisha. I am Kavya. I am Kiran. I am Gauri. I am Asmita. I am Sanskriti.
I am Abhinandan.
I am Sajan. I am Rushiraj. I am Amlaj.
Okay, आज आपण पाहूया म्हणी. ओके. आडत नाही तर
पोऱ्यात कुठून येणार?
आयत्या बिळात. आधी पोटोबा.
मग विठोबा.
अति तिथे.
माती.
अतिशहाणा.
त्याचा बैल रिकामा.
आडला हरी.
गडाचे पाय धरी.
असतील शिते तर
जमतील भुते.
इकडे आड.
तिकडे वीर.
इकडे आड.
तिकडे वीर.
एक ना धड.
बाराभर चिंध्या.
एका हाताने.
टाळी वाजत नाही.
एका हाताने.
टाळी वाजत नाही.
ऐकावे जनाचे.
करावे मनाचे.
कर नाही त्याला.
डर कशाला?
करावे तसे.
भरावे.
करावे तसे.
भरावे.
कामापुरता.
मामा.
खाई त्याला.
खवखवे.
खाईन तर तुपाशी.
नाही तर उपाशी.
ओके.